नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली एकोणीसशे दोन क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार अडतीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली दोन हजार बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली तीन हजार क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार दोनशे तीस रुपये क्विंटल.